स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या हस्ते एकमत कार्यालयातील श्रींची आरती संपन्न. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या हस्ते आज एकमत कार्यालयातील श्री गणेश आरती संपन्न झाली आहे. गुन्हेगारावर बसवलेली वचक आणि गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सर्वात अधिक कामगिरी करणारे सुधाकर बावकर यांना लातूर जिल्ह्यातील एक कर्तव्यनिष्ठ आणि दबंग अधिकारी म्हणून ओळखले जाते. असे कर्तव्यनिष्ठ अधिकारी सुधाकर बावकर यांच्या हस्ते आजची एकमत कार्यालयातील श्री गणेशाची आरती संपन्न झाली आहे.
करता दुःख हरता भक्ता वीराची, पूर्वी प्रेम देवाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, श्री माळ फळाची. देव देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव खडित भरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ दोवरा, चंदन पुरे चरणी घागरिया. देव देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर सुंदर वंदना, तोंड वक्र त्रिनयना, रामाचा पाही सदना, संकटी पावावे सर्वांनी रक्षावे सुरवर वंदना. देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव होती विकराळा कुंभटी माळा, कंठ काळा तेजेची ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी माळा, केसरिया निर्मळ पाही जुळजुळा. देव देव श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर भोळा भोळा देवी शाळा, अर्धांगी पार्वती फुलांच्या माळा, विभूतीचे उजळ कंठ लीला, शंकर शोभे महाविल्लाळा. देव देव श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा. देव देव देवी दैत्य सागर मंथन पै केले, कामाचे अवचित प्रल्हाद उदरे, हेतु आसरपणे प्रार्थना केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध.
देव देव श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. अग्रंबर परिवर्धन सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मोहन सुखकारी सत्कोटीचे वीर भक्ते उच्चारी शंकर तिलक नाम दासा अंतरी. जय देव जय देव श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरम सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि शरणं. हरिमङ्गलं वीरकृष्णाविदानवाणि
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.